नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत की सायली म्हणते की आता पुढचा डाव खूप लवकरात लवकर करावा लागणार आहे रविराज सर. त्यावर रविराज उठून उभा राहून म्हणतो की यशी माणसं सहसा घाबरत नाही, पण चुका नक्की करू शकतात. तर अर्जुन पण उठून उभा राहून म्हणतो की जेव्हा एखादा गुन्हेगार काही बोलत नसेल, त्याचा गुन्हा कबूल करत नसेल, तर त्यावर वाक्य पूर्ण करत रविराज म्हणतो, अशा गुन्हेगाराला आपण तिथे गुन्हा केलाय ना त्या जागी घेऊन जातो. मग बऱ्याच वेळा नकळत जे आहे तो स्वतःच जे आहे ते सगळं काही आपल्याला कबूल करून टाकतो. तर त्यावर आता अर्जुन म्हणतो की एक्झॅक्टली माय पॉइंट. त्यानंतर आता तिकडे महिपत आणि नागराज सोबत 5-6 माणसं येऊन जंगलात प्रियाला मातीत पुरून फक्त तोंडावर वरती ठेवून मिळालेल्या धमक्यांवर जाब विचारत असतात. प्रिया म्हणते की तुम्हाला कोणीतरी फोनवरून जे आहे ते धमक्या देतंय आणि पुढचा मागचा विचार न करता तुम्ही मला इथे गाडतायत का मातीमध्ये? मी काही केलं नाही, मला मारण्याचा तुम्ही प्रयत्न करताय, पण त्यांनी काहीच होणार नाही, कारण या धमक्या मी देत नाहीये, असं प्रिया म्हणते. तर मित्रांनो, आता बघूया महिपत आणि नागराज प्रियाला संपवतात की नाही.